गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईहून गावाकडे मोठ्या संख्येने चाकरमानी परतत असताना चिपळूण तालुक्यात एक गंभीर दुर्घटना घडली आहे. चिपळूणातील पिंपळी नदीवरील जुना पूल अचानक कोसळल्याने या भागातील वाहतूक विस्कळीत झाली आहे. शनिवारी तेवीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडलेल्या या घटनेत सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. पूल कोसळत असताना जवळून एक प्रवासी रिक्षा जात होती, मात्र थोडक्यात अपघात टळला. घटनेची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अरुण मुळजकर, ज्युनियर इंजिनियर महेश वाजे यांच्यासह पोलीस व स्थानिक ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षेच्या कारणास्तव सर्व प्रकारची वाहतूक तातडीने बंद करण्यात आली आहे. हा पूल प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक तेवीस वरील पिंपळी नांदिवेसे रस्त्यावर आहे. पिंपळी गावाला खडपोली एम I D C आणि दसपटी विभागाशी जोडणारा हा महत्त्वाचा दुवा मानला जातो. सुमारे वीस मीटर लांबीचा हा पूल एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरच्या दरम्यान बांधण्यात आला होता. गेल्या काही वर्षांपासून तो कमकुवत अवस्थेत होता. पुलाच्या पुनर्बांधणीची मागणी वारंवार होत होती. मात्र हा पूल कोसळण्यामुळे चिपळूण शहरातून दसपटी विभाग, कान्हे, पिंपळी, खडपोली एमआयडीसीसह दहा ते पंधरा गावांचा थेट संपर्क तुटला आहे. आता नागरिकांना पिंपळी, पेढावे फाटा, खडपोली असा लांबचा पर्यायी मार्ग अवलंबावा लागत आहे. यामुळे प्रवाशांचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास वाढणार आहे. विशेषतः गणेशोत्सवासाठी मुंबई व इतर शहरातून येणाऱ्या चाकरमान्यांना या परिस्थितीचा मोठा फटका बसणार आहे. स्थानिक नागरिक आणि सरपंचांनी घटनास्थळी पाहणी करत प्रशासनाकडे तातडीने नव्या पुलाच्या कामाला सुरुवात करण्याची मागणी केली आहे. उल्लेखनीय म्हणजे पाच जुलै रोजी पालकमंत्री उदय सामंत यांनी या पुलाची दुरावस्था पाहून त्याच्या पुनर्बांधणीचे आश्वासन दिले होते. मात्र प्रशासकीय कार्यवाही पूर्ण होण्याआधीच हा पूल कोसळल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. आता या भागातील वाहतूक कशी आणि कितपत लवकर सुरळीत होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report twenty four news, Ratnagiri, Chiplun.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.